नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Prashala या YouTube चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत. आपण विषयाची ओळख या सिरीजमध्ये नवीन विषय घेऊन येत आहोत आणि त्या विषयाची आपण माहिती पाहणार आहोत. आता जो विषय आहे त्या विषयाचा थोडासा अर्धा भाग आपण पाहिलेला आहे, राहिलेला अर्धा भाग आपण काय करणार आहोत, तो दुसरा विषय आहे. तर पहा, मी सुरुवातीला सांगितलं होतं तुम्हाला की आपल्याला पुस्तक असताना किंवा पाठ्यपुस्तक जे दिलेलं आहे ते काय दिलेलं आहे, इतिहास व राज्यशास्त्र. त्या पुस्तकाचं नाव आहे इतिहास व राज्यशास्त्र नावाने दिलेलं आहे. आता ह्याच्यातलं ही सिरीज मध्ये आपला हा पार्ट कंप्लीट झालेला आहे. आता पुढचा जो पार्ट पाहणार आहोत आपण ते आहे राज्यशास्त्र, बरोबर. राज्यशास्त्र रिलेटेड काही गोष्टी आहेत, त्या गोष्टी आपण या पाठामध्ये कव्हर करणार आहोत. पहा की या राज्यशास्त्र ह्याच्यामध्ये अनुक्रमणिका दिलेली पहा, राज्यशास्त्र, त्या राज्यशास्त्राची अनुक्रमणिका आहे आणि ह्याच्यामध्ये हे राज्यशास्त्र फक्त कोणत्या गोष्टीशी रिलेटेड गोष्टी आपल्याला माहित पाहायच्या आहेत, त्याच्यात संविधानाची वाटचाल. पहा शब्द म्हणजे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या काही घटनाक्रमामधलं एक घटनाक्रम आहे की संविधान. पहा, संविधानाचं पितामह कोणाला म्हणलं जातं किंवा संविधान कोणी तयार केलं, तर आपल्याला म्हणजे कोणालाही झोपेतून जरी उठवलं आणि सांगितलं की अरे संविधान, भारताचं संविधान कोणी तयार केलं, कोणी उठवलं झोपेतून, हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केलं. हा, तर ते संविधान आज आपण काय आहे तर त्या संविधानाची वाटचाल पाहणार आहोत. म्हणजे हेच राज्यशास्त्रामध्ये आपल्याला कशाचा अभ्यास करायचा आहे, तर संविधानाची वाटचाल कशी झाली ह्या गोष्टीचा आपण अभ्यास करणार आहोत. बाकीचं राज्यशास्त्र किंवा भारताच्या बाकीच्या गोष्टी आहेत त्या गोष्टी आपण अभ्यासणार आहोत. आपल्याला फक्त एक लिमिटेड किंवा मर्यादित अभ्यासक्रम दिलेला आहे, तो म्हणजे संविधानाची वाटचाल. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की संविधान म्हणजे काय, बरोबर ना? संविधान म्हणजे काय, म्हणजे काय असतात, एक वर्ग असतो. पहा, एक वर्ग असतो, वर्गामध्ये ना सर एक मॉनिटर नेमतात आणि हे बाकीचे विद्यार्थी असे बसलेले असतात असे लाईन मध्ये, बरोबर. आणि हा मॉनिटर काय करतो की ज्या वेळेस वर्गामध्ये शिक्षक नसतात त्यावेळेस काय करतो तर ह्या विद्यार्थ्यांवरती लक्ष ठेवण्याचं हे करतो. पण हा मॉनिटर नियमबाह्य कार्य करू नये किंवा नियमाला धरूनच यानं काय करावी, यांना शिक्षेची तरतूद करावी असं त्या नियमामध्ये असतं. ते नियम काय करतात, सरांनी ठरवलेले असतात. काय केलेले असतात, नियम असतात ते नियम. का तर हा वर्ग शिस्तबद्धपणे चालावा, वर्गामध्ये दंगामस्ती कोणी जास्त करू नये, याच्यासाठी काय केलं असतं, नियम. म्हणजे थोडक्यात संविधान हे पण काय असतं तर नियम असतात. म्हणजे काय असतं, ती नियम पुस्तिका असते.
नियम पुस्तिका असते, बरोबर. ती नियम पुस्तिका कशासाठी असते? तर जो आपला देश आहे, भारत देश, स्वातंत्र्य भेटल्यानंतर तो व्यवस्थितपणे सुरळीतपणे चालावा ह्याच्यासाठी काय केलेलं आहे, एक नियम पुस्तिका म्हणजे संविधान तयार केलेलं आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या तरतुदी असतात, म्हणजे की नागरिकत्व कसं असलं पाहिजे, नागरिकांचे हक्क कोणते, नागरिकांचे कर्तव्य कोणते, आपली जी पार्लमेंट आहे म्हणजे संसद, बरोबर, केंद्रामध्ये जी संसद आहे ती संसद कशी चालते, संसदेमध्ये किती गृह असतात, एका गृहामध्ये किती लोक म्हणजे खासदार असतात, समजा लोकसभा आहे, लोकसभेमध्ये किती खासदार असतात, ते कोणकोणत्या मतदारसंघातून निवडून दिले जातात, किंवा राज्यसभा आहे, राज्यसभेमध्ये किती खासदार असतात, त्याच्यामध्ये इलेक्टेड किती असतात, नॉमिनेटेड किती असतात, राष्ट्रपती किती जणांची नियुक्ती करतो, अशा तरतुदी ह्याच्यामध्ये असतात. त्याचबरोबर राज्याचं विधिमंडळ, राज्याच्या विधिमंडळामध्ये एकसदनी विधिमंडळ किती राज्यामध्ये, द्विसदनी किती राज्यामध्ये आहे, बरोबर. भाषेविषयीच्या तरतुदी असेल, आपलं महाराष्ट्र म्हणजे MPSC असेल किंवा UPSC असेल, ह्याच्या विषयीच्या तरतुदी, इलेक्शन कमिशन विषयीच्या तरतुदी ह्या संविधानामध्ये काय केलेल्या असतात, दिलेल्या आहेत. हे संविधान काय आहे तर देशाचा कारभार चालवण्यासाठी, देशाचा कारभार चालवण्यासाठी, देशाचा कारभार चालवण्यासाठी काय असते तर नियम पुस्तिका असते. काय असते ही? नियम पुस्तिका असते. नियम पुस्तिका असते. पहा, चालवण्यासाठीची नियम पुस्तिका असते. त्याच्यामध्ये उच्च न्यायालयाची तरतूद असते, उच्च न्यायालयाचं विषयीच्या बाबी ह्याच्यामध्ये असतात. त्याचबरोबर सर्वोच्च न्यायालयाविषयीच्या बाबी पण ह्याच्यामध्ये दिलेल्या असतात. अशा वेगवेगळ्या तरतुदी काय केलेल्या असतात, संविधानामध्ये दिलेल्या असतात. म्हणजे एखाद्या देशाचा कारभार सुव्यवस्थितपणे कसा चालावा ह्या विषयाच्या तरतुदी कशामध्ये असतात, संविधानाविषयी असतात. आणि ह्या संविधानाची वाटचाल कशी झाली हे आपण आजच्या ह्या विषयांची ओळख ह्याच्यामध्ये पाहणार आहोत. तर पहिलं पहा, संविधानाची वाटचाल हा चॅप्टर दिलेला आहे किंवा पाठ दिलेला आहे. दुसरा आहे निवडणूक प्रक्रिया. मी सांगितलं होतं तुम्हाला, पहा संसद असेल किंवा राज्याचं विधिमंडळ असेल, तिथं संसदेमध्ये कोण निवडून दिलं जातं तर खासदारांना निवडून दिलं जातं. आमदार कुठं असतात तर मुंबईला आपलं जे आहे तिथं जाऊन बसतात, बरोबर. तर ती त्यांचे निवडणुकीची प्रक्रिया कशी असते, निवडणूक आयोग कशा प्रकारे प्रक्रिया काय करतो तर पार पाडतो, तर ह्या गोष्टी असतात. राजकीय पक्ष पहा, काँग्रेस, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, नंतर काय की शिवसेना असेल, शिवसेनामध्ये दोन गट पडलेले आहेत पहा, राष्ट्रवादीमध्ये पण दोन गट पडलेले आहेत. तर असे हे दोन गट, मग त्या पक्षाची स्थापना कधी झाली, त्या पक्षाचं चिन्ह कोणतं, मग पक्षाचं वर्गीकरण असतं, राष्ट्रीय पक्ष कोणते, राज्य पक्ष कोणते वगैरे. तर ह्या गोष्टी असणार आहेत त्या राजकीय पक्षामध्ये असणार आहेत. पहा, सामाजिक व राजकीय चळवळी. आता सामाजिक व राजकीय चळवळी, सामाजिक चळवळी म्हणजे काय की समाजातील काही गट एकत्र येऊन काय करतो की त्यांच्या न्याय्य मागण्यासाठी ज्या वेळेस काय असतो, एकत्र येऊन सरकार पुढे मागण्या मांडतो किंवा चळवळ उभारतो, एकत्रित येऊन काय करतो, चळवळ उभारतो. त्या चळवळी आणि राजकीय चळवळी म्हणजे राजकीय हक्कांसाठीच्या चळवळी, म्हणजे वेगळ्या विदर्भासाठीच्या काही कधी मध्ये डिमांड होतात, किंवा तेलंगणा बाबा राजकीय चळवळ उभारून त्यांनी काय केलं की तेलंगणा वेगळा करून घेतला वगैरे. तर ह्या राजकीय चळवळी असतील. आणि भारतीय लोकशाही समोरील आव्हाने. आता भारत स्वतंत्र कधी झाला? 15 ऑगस्ट बरोबर 1947 ला. त्याच्यानंतर आतापर्यंत भारत एक विकास करण्याच्या दृष्टीनं ज्यावेळेस काय करतोय, विकसित होत जातोय, त्यावेळेस त्याच्यासमोर कोणकोणते आव्हान आहेत? आव्हान भरपूर आहेत लोकशाही समोर, बरोबर ना? आता पहिलं जर तुम्हाला सांगितलं गरिबी आहे, तुम्ही म्हणणार बरोबर आहे सर, गरिबी आहे, बरोबर आहे का? आहे. पुढे बेरोजगारी म्हणलं तर तुम्ही म्हणणार सर आहे की बेरोजगारी. हा, की अशी अनेक आव्हान आहेत. उद्योगधंद्याचा विकास असेल, सुशिक्षित बेरोजगारी असेल, म्हणजे की खूप प्रमाणात काय आहे की आव्हानाला समोर जावं लागतं. अशीच आव्हानं काय करणार आहेत, भारतीय लोकशाही समोरील जे आव्हान आहेत त्याचाही आपण अभ्यास करणार आहोत. पहा, पहिला जो चॅप्टर आहे संविधानाची वाटचाल, म्हणजे ज्यावेळेस काय झालं, भारत स्वतंत्र झाला. भारताला स्वातंत्र्य मिळायच्या अगोदर काय झालं की काही राजकीय क्षितिजावरती ज्या घडामोडी घडत होत्या त्या घडामोडीतून काही निष्कर्ष असा निघाला की म्हणजे की भारतासाठी संविधान असावं हा निर्णय काही एकाएकी झाला नाही. याचा उगम 1920 किंवा त्याच्या अगोदरपासून चालू झालेला होता. म्हणजे ज्यावेळेस पासून 1773 मध्ये काय झालं की पहिला रेग्युलेटिंग ऍक्ट आला आणि त्या रेग्युलेटिंग ऍक्ट पासून काय झालं, हळूहळू काय झालं, भारतासाठी संविधान असावं असं काय झाली एक कायद्याची प्रक्रिया होत गेली. काय होत गेली? कायद्याची प्रक्रिया होत गेली. पण भारतीयांनी 1885 नंतर, भारतीयांनी काय केलं, 1885 नंतर ही या मागणीला काँग्रेस, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस जी आहे हा, किंवा राष्ट्रीय काँग्रेस ज्याला म्हणलं जात होतं इतिहासामध्ये, त्या काँग्रेसनं नंतर हळूहळू काय केलं, त्याच्यामध्ये जास्त भर घातली. आणि 1920 च्या नंतर मानवेंद्रनाथ रॉय आणि बाकीच्या काही गटांनी त्याची जास्त डिमांड लावून धरली. नंतर वेवेल प्लॅन आला, माउंट बॅटन आले आणि ते भारतीय संविधान असावं, मग त्याच्याविषयी हे झालं. नंतर काय झालं, कॅबिनेट मिशन आलं आणि कॅबिनेट मिशनच्या ह्याच्यानुसार, ठरावानुसार कोणाच्या? Cabinet mission. पहा, सॉरी, इंग्लिशमध्ये नाही, मराठीमध्ये सांगतो. कॅबिनेट मिशन, कॅबिनेट मिशन, बरोबर. कॅबिनेट मिशनच्या ठरावानुसार भारतासाठी एक संविधान असावं किंवा संविधान सभा असावी असा ठराव मंजूर होऊन काय झालं, संविधान सभेची स्थापना झाली. आणि या संविधान सभेनं काय केलं तर आपलं संविधान तयार केलं. मग त्या संविधान तयार होतानाच्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टीचा अभ्यास आपण इथं करणार आहोत. पुढचं आहे निवडणूक प्रक्रिया. आता ठीक आहे म्हणले, इंग्रज तर गेलेले होते, मग ठीक आहे म्हणले आम्ही तर चाललोय, पण तुमचा जो राज्यकारभार पाहणार आहे ते कसा असला पाहिजे? मग तुम्हाला लोकशाही असली पाहिजे, राजेशाही असली पाहिजे की अध्यक्ष हे मतदान असलं पाहिजे, अशा बऱ्याच गोष्टीवर काय झालं, चर्चा झाली, विमर्श निघाले, काही मार्ग काढले गेले आणि त्याच्यातून काय ठरलं की भारतासाठी काय पाहिजे होतं की लोकशाही निवडली गेली होती. मग त्या लोकशाहीच्या निवडणुका कशा पार पाडल्या जाव्यात त्याची प्रक्रिया ही ह्याच्यामध्ये दिलेली आहे. पहा की तुम्ही जर पाहिलं, खासदार हा एक किंवा एक पेक्षा जास्त जिल्ह्यामध्ये त्याचा मतदारसंघ पसरलेला असतो, बरोबर. किंवा एका जिल्ह्यामध्ये एकापेक्षा जास्त खासदार असू शकतात, बरोबर. पुणे शहरासाठी वेगळा आहे, उदाहरणार्थ सांगतोय, आहे असं लक्षात ठेवू नका, उदाहरणार्थ सांगतोय फक्त. पुणे शहरासाठी एक वेगळा आहे, बारामती असेल, सासवड, इकडे खडकवासला, भोर, वेल्हे यांचा मिळून एक मतदारसंघ आहे लोकसभेचा. इकडं जुन्नर वगैरे, आंबेगाव वगैरे हा हडपसरचा भाग आहे, हा एक मतदारसंघ आहे. म्हणजे खासदारकीचे मतदारसंघ असतात ते एका जिल्ह्यामध्ये जास्त, एकापेक्षा जास्तही असू शकतात किंवा एक मतदारसंघ एकापेक्षा जास्त जिल्ह्यात पसरलेला असू शकतो, पण तो एका राज्याच्या बाहेर जात नाही, तो एका राज्याच्या बाहेर जात नाही, कारण प्रत्येक राज्यासाठी काय असतं, ठरलेल्या जागा असतात. आता तुम्ही म्हणाल की सर महाराष्ट्रासाठी किती आहेत, तर पहा महाराष्ट्रासाठी किती दिले आहेत, 48 खासदार हे लोकसभेवरती जातात. कुठे जातात? लोकसभेवरती, की ज्यांना आपण निवडून देतो, ज्यांना मतदान करतात, तुमचे मम्मी पप्पांना मतदान करतात बाबा, किंवा आई वडील तुमचे जे मतदान करतात ते 48 जणांसाठी करतात. आणि 19 जे निवडून दिले जातात ते कुठे दिले जातात? राज्यसभेवरती दिले जातात. त्यांना आपण मतदान करत नाही, ते कसं अप्रत्यक्षरित्या निवडून दिले जातात. लोकसभा इथं डोक्यावर लिहितो याच्या, लोकसभा, बरोबर, आणि इथं राज्यसभा, यांना आपण मतदान करतो. हे प्रत्यक्ष निवडणुकीद्वारे निवडून दिले जातात, प्रत्यक्ष, आणि हे असतात अप्रत्यक्ष, बरोबर. हे तर ही निवडणूक प्रक्रिया कशी असते, मग मतदान कसं होतं? आता पहा, इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनद्वारे मतदान होतं. कसं? इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन, ज्याला EVM म्हणतो, तिथं नोटाचा पण पर्याय असतो. पहा कशाचा पर्याय असतो? नोटा. पप्पाला जायचं, पप्पाच्या शेजारी बसायचं, गोडीत बसायचं, पप्पाला म्हणायचं, पप्पा खरं खरं सांगा म्हणायचं, तुम्ही मतदान कसं करता? काय म्हणायचं? मतदान कसं करता? पप्पाला म्हणायचं, तुम्ही कधी बघितलं का ते व्यवस्थित? मग मला एक्सप्लेन करून सांगा म्हणायचं. की असा बोर्ड असतो तिथं. कसा असतो बोर्ड? हा असा बोर्ड असतो, म्हणजे बॅलेट असतो एक असा. मग मला सांगा म्हणायचं कसं कसं असतं तिथं. मग अगोदर काय करता तुम्ही? बोटाला शाई लावता का? मग हे करता का? मग तुमचं मतदार यादीमध्ये नाव आहे का? मग त्या मतदार यादीमध्ये नाव कसं आहे ना? मग त्याचं ऍप्लिकेशन कसं करावं लागतं? मला त्याची माहिती पाहिजे म्हणायचं. मग त्याच्यासाठी फॉर्म भरले जातात पहा. मग तुमच्या शाळेतले जरी शिक्षक असतील, BLO वगैरे जे असतात, हा, त्यांना जर विचारलं तर ते सांगतात तुम्हाला की ही प्रोसिजर अशी अशी असते, हा, तर ते सांगतील तुम्हाला. आणि आपण त्या चॅप्टरमध्ये डिटेलमध्ये पाहणारच आहोत. मी फक्त तुम्हाला सांगितलं की निवडणूक प्रक्रिया, मग निवडणूक प्रक्रियेच्या मतदार याद्या कोण तयार करतं, लोकसभेसाठी कोणता इलेक्शन कमिशन असतं, राज्यसभेसाठी कोणतं असतं, विधानसभेसाठी कोणतं असतं आणि स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी कोणतं इलेक्शन कमिशन काम करतं, बरोबर. आता लोकसभा असो किंवा राज्यसभा असो किंवा राज्याचं विधिमंडळ असो, यांच्यासाठी एकच इलेक्शन कमिशन काम करतं, म्हणजे इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया, म्हणजे भारत निवडणूक आयोग, भारताचा निवडणूक आयोग आहे, तेच फक्त काम करतं. आणि जे स्थानिक स्वराज्य संस्था आहेत, म्हणजे ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असेल किंवा जिल्हा परिषद असेल किंवा नगर परिषद असेल किंवा महानगरपालिका असेल, यांच्यासाठी मात्र राज्य निवडणूक आयोग काम करतं. हा फरक इथे लक्षात घ्यायचा. केंद्राचं किंवा भारताचं इलेक्शन कमिशन त्याच्यासाठी काम करत नाही, ते कोण करतं? राज्याचं हे करतं, जे की 73वी 74वी घटना दुरुस्तीनं तयार झालेलं आहे. तर ही निवडणूक प्रक्रिया आहे. मग आचारसंहिता काय असतं पहा, तुम्ही निवडणुकीच्या वेळेस सारखा शब्द ऐकला, आचारसंहिता लागू झालेली आहे. आचारसंहिता काय झाली? लागू झालेली आहे. आचारसंहिता लागू. आचारसंहिता कधी लागू होती हो? ज्या दिवशी पहा इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाचे जे इलेक्शन कमिशनर असतात, बरोबर, म्हणजे चीफ इलेक्शन कमिशनर म्हणजे मुख्य निवडणूक आयुक्त, आणि इतर काय करतात, एक पत्रकार परिषद घेतात पहा. ती शक्यतो पत्रकार परिषद ना दुपारच्या टायमिंगला किंवा दुपारनंतर होती. ती पत्रकार परिषद झाली की आचारसंहिता लागू होते. आणि आचारसंहिता कधी संपते? निकाल लागल्यानंतर संपते. हा, तर ह्या अशा अशा गोष्टी ज्या आहेत त्या आपण ह्याच्यामध्ये शिकणार आहोत. पुढे पहा, राजकीय पक्ष इलेक्शन मध्ये आला, कुणीही आला आणि कुणीही उभा राहिला, काय होणार हो? आयाराम गयाराम, एक फेमस शब्द होता पहा, कोणता होता? आयाराम गयाराम. आयाराम गयाराम म्हणजे काय होतं की एक माणूस एका दिवसात 3 ते 4 पक्ष बदलला होता. काय केलं तर एका माणसानं एका दिवसात 3 ते 4 पक्ष बदललेले होते. पहा की राजकीय पक्षाचं महत्व काय असतं लोकशाहीमध्ये. आता एकही राजकीय पक्ष नाही. आपल्या महाराष्ट्रामधले आमदार किती तर 288.
एक संघटित विचारसरणी तयार होत नाही. राजकीय पक्ष काय करतो की प्रत्येक राजकीय पक्षाशी आपण त्याच्यामध्ये पाहणार आहोत की पहा, उजवे पक्ष म्हणजे काय, डावे पक्ष म्हणजे काय, त्यांची विचारसरणी काय असती आणि प्रत्येक राजकीय पक्ष काय असतो की स्वतःच्या विचारधारेला स्टिकअप राहण्याचा प्रयत्न करतो किंवा तसं दाखवण्याचा प्रयत्न करतो. पहा, मी वाक्य काय म्हणलो, जे राजकीय पक्ष असतात ते एखाद्या विचारधारेला किंवा त्या विचारधारेला बरोबर काय संलग्न आहेत असं दाखवतात किंवा दाखवण्याचा प्रयत्न करतात किंवा तसं वागतात, बरोबर. तर ते काय असतं की त्यांची विचारधारा लोकांमध्ये रुजवण्याचं ते काम करत असतात किंवा त्या विचारधारेवर ते निवडून येण्याचा प्रयत्न करत असतात. मग काँग्रेस असेल, भाजप असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल किंवा शिवसेना गट असेल, हे जे आहेत हे यांची प्रत्येकाची वेगवेगळी विचारधारा आहे. त्याचबरोबर मनसे आहे, शेतकरी कामगार पक्ष आहेत, भाकप आहे, माकप आहे, असे बरेचसे पक्ष आहेत. हा, त्या पक्ष पण आपण पाहणार आहोत, त्यांची चिन्ह पाहणार आहोत. हा, तर हे काय येणार, राजकीय पक्ष या अभ्यासामध्ये येणार आहे, ते आपण त्या पाठामध्ये डिटेलमध्ये पाहणार आहोत. पहा, पुढे आहे सामाजिक व राजकीय चळवळी. पहा, सामाजिक म्हणजे काय हो, समाजाविषयीची, समाजामधल्या काही गोष्टी बदलण्यासाठी किंवा काही अनिष्ट रूढी परंपरा बदलण्यासाठी चळवळ उभारली जाते. पहा, ते असतात ते सामाजिक चळवळी असतात. आणि राजकीय म्हणजे काय, राजकीय हक्कासाठी. काही दिवसापूर्वी मागणी होती पहा, म्हणजे की मराठवाड्याचा अनुशेष भरून काढा, विदर्भातला हे हे करा, पश्चिम महाराष्ट्रासाठी हे हे करा वगैरे. तर राजकीय चळवळी तयार होतात, वेगवेगळ्या मागण्या असतात राजकीय. सामाजिक मध्ये समजा उदाहरणार्थ सांगतो मी तुम्हाला की हुंडाबंदी, हुंडा बंदीची चळवळ मी उभारली, मी नाही मग तुम्हीच उभारली आता. हुंडाबंदीची काय केली, चळवळ उभारलेली आहे. मग त्या हुंडाबंदीच्या चळवळीमध्ये काय केलं की समाजातले घटक एकत्र येतात आणि सरकारला काय करतात, दबाव आणतात सरकारवरती, की दबाव गटाचं काम करतात. ही ह्या चळवळी काय करतात, सरकारवरती दबाव आणून त्यांच्या अपेक्षित किंवा त्यांना अपेक्षित धोरण किंवा निर्णय घेण्याला सरकारला काय करतात, भाग पाडतात. ते धोरण कसे असतात, तर समाज हिताचे असतात किंवा त्या वैयक्तिक गटाच्या हिताचे असतात, बरोबर. म्हणजे आता हुंडाबंदी हे सर्व समाजाच्या हिताचं आहे, वैयक्तिक हिताचं नाही. आता ह्याच्यामध्ये शेतकरी असेल, कामगारी असेल किंवा वेगवेगळ्या चळवळी आहेत, हा, त्याचा आपण अभ्यास त्याच्यामध्ये करणार आहोत, बरोबर. आता राजकीय चळवळी वेगवेगळ्या आहेत. वेगळ्या विदर्भाची मागणी ही एक राजकीय चळवळीमध्ये वर येऊ पाहत होती, पण ते नंतर त्याची मागणी काय झाली, थोडीशी कमी झालेली आहे. मग मराठवाड्यामध्ये नामांतरांची चळवळ होती, ह्याही सामाजिक चळवळी किंवा राजकीय चळवळी धरल्या जातात. हा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बामू नामांतर 1994चं, ह्या अशा गोष्टी ह्याच्यामध्ये आहेत. आणि पुढचा जो लास्टचा आपला पॉइंट आहे तर काय आहे, भारतीय लोकशाही समोरील आव्हाने. आता ज्या वेळेस पहा, ज्या वेळेस भारत एक लोकशाही राज्य म्हणून काय होतोय, विकसित होतोय, त्यावेळेस काय होतं की भारतासमोर अनेक आव्हानाला समोर जावं लागतं. आता मध्येच पाहिलं असेल, दहशतवाद आहे, अंतर्गत नक्षलवाद आहे, बरोबर, दहशतवाद झाला, नक्षलवाद झाला. पहा, सीमावाद आहे, कर्नाटक महाराष्ट्र सीमा आहे, त्याच्यावरनं बेळगावच्या तिथं थोडीफार चाललेलं असतं पहा, मध्यंतरी वगैरे काही न्यूज होत्या त्याच्या. मग हा सीमावाद आहे, बरोबर. गरिबी आहे, बेरोजगारी आहे, औद्योगिक विकास आहे, महिला सबलीकरण आहे. पहा, महिला सबलीकरण. हा, तर अशी अनेक आव्हानं आहेत. पहा, पश्चिम महाराष्ट्रामध्ये जर आला तर विकासाचं काय झालेलं आहे, केंद्रीकरण झालेलं आहे. पण मराठवाड्यामध्ये त्याला भौगोलिक, आर्थिक आणि राजकीय कारण कारणीभूत आहेत का? भौगोलिक म्हणजे काय, समजा पाणी नसल्यामुळे काय होतं की जास्त उद्योगधंदे मराठवाड्यामध्ये जाऊ शकत नाहीत, किंवा पाणी साठवण्यासाठी काही तसे स्ट्रक्चर म्हणजे डॅम असतील, तळे असतील, ते तसे तयार झालेले नाहीत, त्या राजकीय इच्छाशक्ती पण असू शकतात. असे वेगवेगळी कारण आहेत. हे फक्त एक कारण जस्ट सांगितले मी तुम्हाला. हे जे आहेत तर ही जे आहेत भारतीय लोकशाही समोरील आव्हान आहेत. जास्त डिटेलमध्ये आपण काय करणार आहोत, त्या पाठामध्ये आपण तिथं पाहणार आहोत, बरोबर. तर हे काय पाहिलं आपण, राज्यशास्त्र या विषयाचा सिलेबस पाहिला की आपल्याला कोणकोणते चॅप्टर आहेत. पण आपण पहिलं काय पाहिलं की संविधानाची वाटचाल कशी झालेली आहे, किंवा ते संविधान काय आहे, निवडणूक प्रक्रिया काय आहे आणि त्याच्या समोरची किंवा म्हणजेच भारतीय लोकशाही समोरची आव्हानं कोणकोणती आहेत. तर अशा गोष्टी आपण काय केलेल्या आहेत त्याच्यामध्ये पाहिलेल्या आहेत. याचं विस्तृत लेक्चर आपल्याला आपल्या ह्याच्यामध्ये पाहायला भेटणार आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.